मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड शहरात सध्या तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून या पाणी टंचाईमुळे नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती सुरू आहे. शहरातील ही पाणी टंचाई दूर करण्यास पालिका प्रशासन कमी पडत असल्याने पाण्यासाठी महिला वर्गाचे पालिकेवर मोर्चे निघत आहेत. ही बाब जेव्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मान खटावचे नेते शेखरभाऊ गोरे यांना समजली तेव्हा त्यांनी जराही वेळ न दवडता स्वखर्चातून म्हसवडकरांना पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिलेत. म्हसवड शहर आणि परिसरात पिण्याच्या पाण्याची गैरसोय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पंधरा दिवसांमधून पाणी पुरवठा होत आहे. यापुढे म्हसवड आणि परिसरातील पाणी टंचाई दूर होत नाही तोवर दररोज दोन टँकरद्वारे पिण्याचे पाणी म्हसवडकरांसाठी उपलब्ध करून देण्याचा निर्धार शेखरभाऊ गोरे यांनी केला. शेखरभाऊ गोरे यांनी दाखवलेले हे दातृत्व पाहून म्हसवडकरांनी शेखरभाऊ गोरे हे एखाद्या देवदूताप्रमाणे आपल्या मदतीला धावून आले असल्याचं म्हणत आहेत.
आज या ठिकाणी म्हसवड नगरीमध्ये नैसर्गिक परिस्थितीमुळे प्रचंड दुष्काळ पडलेला आहे आणि अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये म्हसवडकरांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन फिरण्याची वेळ आलेली होती. गेल्या दोन दिवसापूर्वी म्हसवडचे माजी नगरसेवक आणि आमच्या शहर काँग्रेसचे अध्यक्ष आम्ही माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना भेटलो आणि त्या ठिकाणी जिल्हाधिकारी निवेदन दिलं की म्हसवडमध्ये तीव्र पिण्याच्या पाण्याची टंचाई त्या ठिकाणी तातडीने उपाययोजना करावी. आणि निवेदन देऊन आल्यानंतर आम्हाला एक परमेश्वराने एक आठवण करून दिली, या मान तालुक्यामध्ये एक देवदूत काम करतोय आणि त्या देवदूताचं नाव आहे शेखर गोरे. आम्ही शेखर भाऊंना फोन केला आणि भाऊंना विनंती केली की भाऊ, म्हसवड हे चाळीस हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि या गावामध्ये प्रचंड पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. अशा अवस्थेमध्ये तुम्ही मान तालुक्यामध्ये पिण्याचं पाणी पुरवताय तर तुम्ही म्हसवडवर सुद्धा या ठिकाणी म्हसवडला म्हसवडमध्ये नागरिकांना पिण्याचं पाणी पुरवावं. आणि भाऊनी तात्काळ होकार दिला. नुसताच होकार दिला नाही तर भाऊनी तातडीनं आज या ठिकाणी म्हसवड नगरीमध्ये जनतेचं हित लक्षात घेऊन, जनतेची गरज लक्षात घेऊन दोन पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले. खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं शेखर भाऊ हे जलदूत आणि देवदूत आहेत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आम्ही म्हसवडकर नागरिक शेखर भाऊंचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी ही पिण्याच्या पाण्याची सुविधा जोपर्यंत टंचाई आहे तोपर्यंत त्यांनी पुरवावी अशी मी म्हसवडकरांच्या वतीनं त्यांना विनंती करतो आणि आमच्या विनंतीला मान दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देऊन.
मान चौफेर न्यूज साठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.